या ठिकाणी. त्यानंतर वैयक्तिक बक्षिसासाठी गेलेले उत्कृष्ट फलंदाज कुमार अंश व कुमार प्रियांश सुजय किल्लेकर कुडली मोडा यांच्याकडून दिलं होतं. उत्कृष्ट गोलंदाज कैलासवासी नारायण गणू कटनाक यांच्या स्मरणार्थ सॉरी पांडुरंग गणू कटनाक यांच्या स्मरणार्थ कुमार अश्विक रोहित कटनाक यांच्याकडून उत्कृष्ट गोलंदाज म्हणून दिलं होतं. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून कुमार सौम्य आदिनाथ पावरी व कुमार महेंद्र सुदाम पावरी यांच्याकडून मिळालं होतं. अंतिम सामनावीर चषक दिलं होतं कैलासवासी सुनील विश्राम पावरी यांच्या स्मरणार्थ कुमार रियान व कुमार संभव संभव रामदास पावरी यांच्याकडून. मालिकावीर चषक दिले कैलासवासी कृष्णाशंकर पावरी यांच्या स्मरणार्थ श्री हनुमान युवक क्रीडा मंडळ कुडली मळा आणि या ठिकाणी बॅट दिली होती Om Sai group Kudli, orange cap Kumar Devansh Mandar Patekar, purple cap Kumar Shivam Rajesh Palshetkar आणि उगवता तारा म्हणून कुमार मंथन महादेव हरजकर. त्यासाठी उपउपांत्य फेरीपासून सामनावीर भेटवस्तू व टी शर्ट श्री जयवंत गणपत राऊत व भेटवस्तू दिली विहान देवनाथ किल्लेकर व कुमार मान्या व अपूर्वा संजीवन किल्लेकर यांच्याकडून. स्टंप बॅट कुमार आकाश अशोक हरजकर यांच्याकडून मिळाली. बॅट पुन्हा एक बॅट दिली ओम साई ग्रुप कुडली एक बॅट आणि मंथन महादेव हरजकर एक बॅट. फायनल डेसाठी आपण युट्यूब लाईव्ह या ठिकाणी ठेवला गेला आहे तो कुमार तनिष व रिषभ सायमन पावरी, कुमार शिवांश दिनेश पालशेतकर, कुमारी रेजा दिनेश पालशेतकर आणि कुमार आयांश उपेंद्र पावरी यांच्याकडून युट्यूब लाईव्हची व्यवस्था केली होती. गोल्ड गोल्ड मेडल व सिल्वर मेडल या ठिकाणी कायमस्वरूपी आम्हाला हे मदत करत असतात ते सुरेंद्र शेठ शांताराम राठे यांच्याकडून हे गोल्ड मेडल दरवर्षी या ठिकाणी त्यांचा मानच आहे, त्यांनी हे उपलब्ध करून दिले. त्यानंतर या मंडळासाठी बॅट दिली होती संजीवन कृष्णा किल्लेकर यांनी ह्या मंडळासाठी बॅट दिले. त्याचप्रमाणे गेले पाच दिवस या ठिकाणी चहाची व्यवस्था करणारे होते उमेश वासावे, नितीन पालशेतकर, जगदीश शकनाथ आणि निनाद पटेकर. आणि शेवटच्या दिवशी या ठिकाणी लाडू दिले होते ते श्री पंढरनाथ भिकाजी पावरी. असं सर्वांचं योगदान, मोठं योगदान आम्हाला ह्या मंडळासाठी मिळालं आहे. या सर्वांची पुन्हा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि आता थोड्याच वेळात अंतिम सामन्याला या ठिकाणी सुरुवात होत आहे. धन्यवाद. हॅलो, एक सूचना या ठिकाणी आपण ज्या ज्या लोकांची मी या ठिकाणी नावं वाचली आहेत त्यांनी कृपया आपण इथं स्थानापन्न व्हायचं आहे, कारण आपल्या शुभ हस्ते ज्यांनी ज्यांनी आम्हाला हे बक्षीस या ठिकाणी दिले आहेत त्यांच्या हस्ते ही बक्षीस आणि रोख रक्कम ज्यांनी दिली त्यांनी कृपया करून मी आवाहन करतोय, विनंती करतोय की आपण मोठं सहकार्य या ठिकाणी आणि आपला शुभ हस्ते या ठिकाणी हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे.
त्यानंतर दरवर्षी या ठिकाणी आमच्या माळावळीतील जे विद्यार्थी असतात, दहावी बारावी जे उत्तीर्ण होत असतात, त्यांच्यासाठी या मंडळाकडून सिल्वर मेडल किंवा गोल्ड मेडल या ठिकाणी आम्ही देत असतो. आणि ते या ठिकाणी जे दहावी बाराचे विद्यार्थी जे पास झाले असतील त्यांनी आपण इथे हजर राहायचं आहे, कारण आपले एक एक नावं घेऊन या ठिकाणी तुम्हाला बोलवलं जाईल आणि आपला या ठिकाणी सन्मान केला जाईल. आपण सर्वांना एकदा विनंती करतो की दहावी बारावी परीक्षा, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक जे विद्यार्थी पास झाले त्या विद्यार्थ्यांसाठी याकडून मंडळाकडून गोल्ड मेडल किंवा सिल्वर मेडल या ठिकाणी दिलं ना तरी आपण सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे. धन्यवाद.
यहाँ भी होगा वहां भी होगा, अब तो सारे जहां में होगा क्या मेरा ही
त्यानंतर या ठिकाणी आमच्या मंडळाचे सदस्य, हनुमान हनुमान ग्रामस्थ मंडळाचे सदस्य आमचे बंधू
अरे यहाँ भी होगा
एस टी महामंडळामध्ये कार्यरत होते. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलं आणि विशेषतः या ठिकाणी आमच्या या मंडळासाठी मोठे योगदान त्यांचं आहे आणि त्यांची निवृत्ती झाली आहे, म्हणून त्या त्यानिमित्त त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाईल. त्यांचं नाव आहे श्री आमचे बंधू मनोज अर्जुन पावरी यांचा या ठिकाणी मंडळाच्या वतीने सन्मान करा. एस टी महामंडळाने चांगली सेवा केली त्यांनी आणि ते निवृत्त झालेत. गेल्या तीस तारखेला तीस मेला निवृत्त झालेत आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी आम्ही केला जाणार आहे. पुन्हा आपणा सर्वांचं या ठिकाणी मी रसिक प्रेक्षक क्रीडा प्रेमींचा सर्व खेळाडूंचं या ठिकाणी अभिनंदन करतोय आणि आपण सर्वांनी ह्या अंतिम सामन्यासाठी आपण हजर आहे. अंतिम सामना होणार तो आरवली आणि एम एस सी पडवे. धन्यवाद. आयोजकांना विनंती करतो आपण लगेचच हा सामना चालू करायचा आहे.
आता नहीं के वादे से पीछे हट जाऊं, अरे आता नहीं है मुझको के वादे से पीछे हट जाऊं, यारो यही है वादा के वादे पे अपने मिट जाऊं। मेरे जीने का जीने का ढंग है, और मेरा अपना अपना बस एक रंग है।
हॅलो, तिन्ही पंच आणि आमच्या आयोजकांनी अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि जे संचालक मंडळ जे सर्व सदस्य आहेत त्यांनी हनुमान क्रीडा जे सदस्य आहेत त्यांनी मैदानात जायचं आणि दोन्ही संघाला विनंती की आपण लाईनअप करून घ्यायचं आहे. कृपया विनंती आहे, सामना चालू व्हायचा आहे. हा सामना फायनल सामना पाच षटका झाले. प्लीज जरा दोन्ही संघाने आपण लाईन आउट करा. एम एस सी पडवे, शादाब भाई प्लीज आपण मैदानात जायचं आहे. आणि आरवली ऋतिक आपला संघ, सुनील आपला संघ इथे समोर ठेवायचा आहे आणि मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांचे सहकार्याने मैदानात जायचं आहे. सामना लगेच आपण नाणेफेकीचं कौल ओढून घ्यायचा आहे, लगेच सामना चालू करायचा आहे आणि स्कोअरबोर्डवर आपण काम करायचं आहे. जे स्कोअरबोर्ड त्या आकार काम करायचं आहे आणि नेताजी मोरे आपण इथे तयारी राहायचं आहे.
पहिला तरी चालणार आहे.
मग आम्ही जाऊ बँड थोडं जा ना पुढं.
बँक तुम्ही आठवीला आहो ना, बँक चढवायला ती वरची शाळा खालची शाळा नाही कोण पण द्या, अजिबात देणार नाही, रडवतील तुम्हाला.
बँड थोडं जा ना, पहिले बँच घालत ना खाल्ला. मला घरच्यावर विचार कसं पहिले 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 उठवत.
आमचं काय नाही, आम- आम्ही नाही गेलो तर चालेल. आमच्या बँकला हात नाही किंमत. सगळे मोंदे आहेत पोरा, काय नाही त्यांना, काय नाही ग.
बघा आमच्याकडे आमचं राज्य आहे विचार गोंद्यात ते ते या मग विचार दिला.
आमच्या आधी ते हे अवधूत मागे अवधूत बादशाह गिरणा कोणती
मी आमची चौघांची गँगच बात आहे. चौघांची बा आम्ही चौघच बात आहे.
बादशाह कोण करणार?
दोन्ही
दोन्ही संघांनी नाणेफेक करून घ्यायचं आहे. कृपया मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष
आम्ही दोन दोन माहिती आहे.
यांनी कृपया मैदानात जायचं आहे. सामना लगेच चालू आहे. पाऊस लागतोय.
लागतोय.
आपणास विनंती की आपण लगेच चालू आहे.
सर्वांना
पाच षटकांचा सामना चालू आहे.
पाच
दहा षटके या ठिकाणी टाकली जाणार आहेत आणि जवळजवळ काळोख पडत चाललंय. कृपया मंडळाचे अध्यक्ष रविराज पावरी आणि शशी उर्फ गोट्या पावरी आपण मैदानात जायचं आहे. दिनेश पावरी, रोहित करंडाल, प्रितेश करंडाल, आशिष मोरे कृपया मैदानात जायचं आहे. अनिल मोरे, दीपक डोंगरेकर आपण मैदानात जायचं आहे. रामदास पावरी, संतोष
आमच्या पहिलीची मजा आहे.
संतोष पावरे
पावरी आपण जायचं आहे.
दररोज केलते. आता का पाटील सर गेले, तुझ्या पाटील सर जास्ती करायचे, द्यायचेच नाही कोणला गेले.
कृपया मैदानात जा लवकर, नाणेफेकीचा कौल करून घ्यायचा आहे.
बारा लक्षात ठेवा यांना कोण नाही.
आपली ओळख करून घ्यायची आहे.
खरे काय नाही, गजबार यांना भेटते. आता कोण सातवीला आहे?
ए गोट्या वैभवनी गाडीला किती दिवस लागले बोलत नाही आगरे ना किती दिवस लाज करते चालत ना ते गजबार नाही.
लाच खातात.
हॅलो, कोणीतरी चष्मा या ठिकाणी राहिलेला आहे. संतोष पवार संपर्क करा. कोणाचा चष्मा राहिला असेल तर संतोष पवार यांच्याकडे संपर्क साधायचा आहे. संतोष पवारी या ठिकाणी अंतिम सामना होता तो एम एस सी पडवे आणि आरवली संघ दरम्यान लाईन आउट करतायत आणि आपली ओळख पटवून देत आहेत. आमच्या मंडळाचे अध्यक्ष रविराज पावरी, उपाध्यक्ष शशी पावरी उर्फ गोट्या पावरी, विप्रराज पावरी, आशिक मोरे, दीपक डोलेकर, संतोष पावरी, नितीन पालशेतकर, दोन्ही संघाच्या संघनायक, आपला अभिनंदन. या ठिकाणी आपण या अंतिम दिवसाच्या दिवसामध्ये आपण फायनल मध्ये प्रवेश केला आहे.
त्यांचा मुलगा असेल वाटतं हा सय्यान आणि आय्यान, हे दोन्ही मुलं ही शादाबनी घडवलेली आहेत. आणखी बरीचशी मुलं शादाबनी घडवलेली आहेत. निश्चित क्रिकेट गेम आहे आपली या ठिकाणी.
सलामीला आलेले आहेत ते सय्यान आणि नॉन स्ट्राईकला टिपू. सलामीचं गोलंदाजाचं नाव सांगायचंय साहिल. आपल्याकडील पहिला आणि अंतिम सामना, जोरदार टाळ्या वाजवायच्या, अंतिम सामना चालू होत आहे. पाहूया प्रथम क्रमांकाचं पारितोषिक कोण पटकत. पहिलाच गोलंदाज या ठिकाणी आला तो right arm over the wicket मार करतो तो साहिल. पाहूया पहिल्याच चेंडूवर चौकार घेतलाय सय्याने. एक छोटा खेळाडू आहे सय्यान, पहिल्यांदा बी टीम ना खेळायचा पण आता ए टीम संघामध्ये त्यांना संधी मिळेल तोच सय्यान. पाहूया आपल्या चार धावाने खातं खोलले पुन्हा एकदा साहिल. आणि आता मात्र पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, दोन धावा तर रुकू शकत नाही. जाहीर क्षेत्राकडे गेले, दोन धावाने धावसंख्या गेली सहा. पहिल्या षटक चालू आहे. यासाठी एम एस सी प्राइज on झालंय. मिया चिपळूणकर आणि मुबीन टेमकर एमएससी एमएससी साठी प्रत्येक चौकासाठी वीस रुपयाचं पारितोषिक आलंय. म्हणजे वीस रुपये तर लागू झाले त्या सह्यांसाठी, प्रत्येक चौकारासाठी वीस रुपये. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करतात तो सय्यान. आणि आता मात्र पुन्हा एकदा हा चौकार गेलाय. जवळजवळ चाळीस रुपये आतापर्यंत ऑन झालेत ते प्रत्येक चौकारासाठी एमएससी साठी मिया चिपळूणकर आणि मुबीन टेमकर यांच्याकडून. पाहूया पुन्हा एकदा साहिल. खराब सुरुवात म्हणाल साहिल यांच्याकडून. आपलं पहिलं षटक चालू आहे, वैयक्तिक पहिल्या संघाचं पहिले षटक. साहिल पाहूया आधीच्या मॅच मध्ये चांगली गोलंदाजी तो साहिल पाहूया. अंतिम सामना आहे, अंतिम सामन्याची कशा प्रकारे गोलंदाजी करतो पाहूया. आता मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय, निर्धाव चेंडू या ठिकाणी मिळतोय, एक धाव रोखले, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं ते आरवली संघाकडून. दोन्ही तालुक्यामध्ये चिपळूण तालुक्यामध्ये गुहागर तालुक्यामध्ये लढत चालू आहे, फायनलची लढत चालू आहे. कैलासवासी समीर क्रीडांगणामध्ये ही स्पर्धा चालू आहे. पुन्हा एकदा साहिल, आता मात्र निर्धाव चेंडू फेकला तो साहिल. पुन्हा एकदा सय्यान. आणि आता हाही मला वाटतं निर्धाव चेंडू या ठिकाणी एक धाव घेतली आहे. चांगलं क्षेत्ररक्षण, शेवटच्या क्षणाला चेंडू अडवलेला आहे, अभिनंदन करावं लागेल. चांगलं क्षेत्ररक्षण, चार धावा आहेत, तीन धावा तर या ठिकाणी वाचवल्या आहेत आरवलीच्या क्षेत्ररक्षण. पुन्हा स्ट्राईकला येतो टिपू. आतापर्यंत अकरा धावा झाल्यात. पाहूया पाच षटकांचा सामना असेल, त्याला प्रत्युत्तर तर पहिले षटक झाले. पहिल्या षटकामध्ये आतापर्यंत अकरा धावा मिळाल्या. तोच पुन्हा एकदा टिपू कशा प्रकारे फलंदाजी करतो, किती योगदान आपल्या संघासाठी देतोय, वैयक्तिक किती देतोय. पाहूया एक धाव तर निश्चित आहे, एक धाव घेण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी निश्चित थोडासा बचावलाय तो सय्यान. थोडा आणखी फास्ट थ्रो आला असता निश्चित या ठिकाणी विकेट गमावला की सय्याने ना, मात्र एक धाव सुरक्षित पोचले ती टिपू आणि सय्याने. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय, चांगलं रनरेट रोखायचं काम केलंय, बारा धावा दिल्या आहेत. जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी धावांचा टार्गेट ठेवावा लागेल ते, कारण ऋतिक सारखा एक चांगला फलंदाज आहे तो आरवली संघामध्ये. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करतायत. थोडंसं मार्गदर्शन करतात शादाब की आपल्याला स्कोर पाहिजेत, कारण पहिल्या षटकामध्ये बारा धावात मिळाल, साधारणतः सोळा सतराच्या सरासरीने गेले तर निश्चित या ठिकाणी एक चांगलं टार्गेट उभं राहू शकेल.
सर ऐंशी पंच्याऐंशी धावा असतील तर निश्चित त्या सामना चुरशीचा होणार. पाहूया आपल्या कोटीतील पहिला आणि संघाचा दुसरं षटक. यानंतर समालोचन करते आमचे मित्र जितो.
धन्यवाद. दुसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावरती दिसतंय. पहिला चेंडू अवांतर फेकलाय. वन प्लस टू एकूण तीन धावसंख्या खर्ची कराव्या लागल्यात. धावसंख्या ते पंधरा. एक सुंदर असा गोलंदाज आरवली संघाचा यश. पहिला चेंडू फेकलाय, दुसरा चेंडू सुंदर फेकलाय, तितक्या चांगल्या प्रकारचा फटका येतोय. चेंडू जातोय जाई क्षेत्रामध्ये. दोन धावसंख्येसाठी धावसंख्या होते सतरा. पाच षटकाचा सामना आहे. पहिल्या षटकामध्ये बारा धावसंख्या खर्ची कराव्या लागल्या त्या. दुसऱ्या षटकामध्ये पदार्पणामध्ये दिसतंय की सतरा धावसंख्या या ठिकाणी लागल्या आहेत. पुन्हा एकदा यश. टिपूचा मोठा फटका येतोय, चेंडू होतोय सीमा रेषा पार.
हॅलो, शेवटचं षटक या ठिकाणी प्रगतीपथावरती दिसतंय. सत्तावन्न धावसंख्येमध्ये मजल मारलाय आणि या दोन एकोणसाठ आणि साठ धावेचं उद्दिष्ट ठेवलंय ते एम एस सी पडवे संघाने आरवली संघापुढे. अतिशय सुंदर अशी गोलंदाजी झाली होती चार षटकामध्ये. पहिल्या षटकामध्ये साहिल याने बारा धावा खर्ची केल्या होत्या. त्यानंतर यश याने सतरा धावा खर्ची करून एक गडी बाद केला होता. बाळा याने अकरा धावा खर्ची केल्या होत्या. त्यानंतर पुन्हा एकदा साहिल हा गोलंदाजी करताना फक्त दोन धावा धावा खर्ची करून दोन रनआउट आणि एक विकेट च्या स्वरूपात चांगली गोलंदाजी केली होती. परंतु संदेश याने शेवटच्या षटकामध्ये बेचाळीस धावसंख्यानंतर या साठ धावसंख्येपर्यंत मजल मारले ते एम एस सी संघाने. अंतिम सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. आता तसा विचार केला तर पाच षटकामध्ये धावसंख्या गोळा करायच्या त्या साठ. बारा धावांची सरासरी म्हणजे तुम्हाला प्रत्येक चेंडूवरती दोन धावसंख्या ह्या जमा कराव्या लागतील. कमॉन डीजे, शेवटचा सामना आहे आणि या शेवटच्या सामन्यामध्ये सुमधुर संगीत हे वाजलं पाहिजे.
श्री हनुमान युवक क्रीडा मंडळ कुडली मळा आयोजित क्रिकेटचा महासंग्राम दोन हजार चोवीस आणि या साम स्पर्धेतील अंतिम सामना खेळवला जातो तो एम एस सी विरुद्ध आरवली. प्रथम फलंदाजी करताना पाच षटकामध्ये एकोणसाठ धावसंख्या गोळा केली. एक मोठा सामना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, कारण अंतिम सामना आहे. अधिक मगाशी उल्लेख झाला होता सामना दोन हजार तेवीस मध्ये सेमीफायनलचा सामना प्रेक्षकांना पाहायला मिळाला होता, परंतु दोन हजार चोवीस मध्ये अंतिम सामना सामन्याला सुरुवात होते. पंचाच्या उजव्यातून मारा करेल, समोर असेल तर डावखुरा फलंदाज ऋतिक. पहिला चेंडू सोहेल्याचा, धावसंख्या गोळा करायची साठ. पहिला चेंडू या ठिकाणी मला अवांतर फेकलाय, अवांतर धावसंख्येने श्री गणेश केलाय तो. डीजे षटकाच्या शेवटला आपण नक्कीच दुसरा चेंडू या ठिकाणी सुंदर फेकलाय, चांगला कमबॅक म्हणताय सोहेल्याचा. पहिला चेंडू अवांतर फेकला होता, दुसरा चेंडू स्क्वेअर फेकलाय. धावसंख्या एक. अजूनही मॅच मध्ये रंगत प्राप्त करायची आहे. पुन्हा एकदा सुंदर चेंडू. सलमान प्लीज आपण षटक संपल्यानंतर डीजे वाजवायचं आहे. पुन्हा एकदा सोहेल बॉल मार्गवरती सज्ज होताना दिसतोय. ऋतिकला थोडस विचार करावा लागेल. पुन्हा एकदा सुंदर फटका आहे, तितक्या चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण, चेंडू मैदानामध्ये शिरवतोय. आता कुठेतरी ऋतिकला विचार करावा लागेल, आपला पूर्ण अनुभव या ठिकाणी पणा लावा लागेल, कारण ज्या पद्धतीने आपण या पंचकृषीमध्ये आपले नावाची नोंदणी केले, नाव कोरलंय, त्या नावाला साधेशी अशी खेळपट्टी आणि खेळपट्टीला साधेशी खेळी ही या ठिकाणी आपल्याला खेळायला लागेल. पुन्हा एकदा सोहेल गोलमार्गवरती सज्ज होताना दिसतोय आणि मोठा फटका येतोय, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण टिपू याच्याकडून पाहायला मिळतोय. पहिल्या दिवशीपासून ज्या पद्धतीने टिपू यांनी क्षेत्ररक्षण केलंय, आपल्या संघाला नक्कीच त्याचा फायदा मिळालाय आणि संघ हा अंतिम सामन्यामध्ये खेळताना दिसतोय. अजूनही दोन चेंडू शिल्लक आहेत सोहेल याचे. स्कोरबोर्डचा विचार केला तर फक्त एक अवांतर चेंडू या ठिकाणी सोहेल यांनी टाकलाय आणि सुंदर फटका, फटका तो सीमा रेषे पार. चार धावसंख्येसाठी धावसंख्येमध्ये मोठा बदल होतोय, धावसंख्या होते पाच. पहिलं शतक अजूनही प्रगतीपथावर असताना एक चेंडू शिल्लक आहे आणि या चेंडूचा सामना नक्कीच ऋतिकला करावा लागेल, एक मोठा फटका मारावा लागेल. सरासरीचा विचार केला तर बाराच्या सरासरीचा उल्लेख मी मॅचच्या सुरुवातीला केला होता आणि ती बाराची सरासरी जर प्राप्त करायची असेल तर नक्की हा मोठा फटका घ्यावा लागेल.
आणि सुंदर असा फटका, तितक्याच चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण, चेंडू येतो निर्धाव, षटक संपतय. कौतुक करावं लागेल सोहेल याचं. पहिल्या षटकामध्ये फक्त एक चौकार आणि एक अवांतर चेंडू, एकूण पाच धावसंख्या गोळा केल्यात. आणि पाच धावसंख्येचा विचार करता नक्कीच चांगली सुरुवात एमएससी संघाकडून पाहायला मिळते. यानंतर समालोचन माझे मित्र आणि या मंडळाचे सर्व सर्वा शरदजी पावरे.
धन्यवाद जितू. दरम्यान अंतिम सामना चालू तो आरवली आणि एम एस सी पडवे. प्रथम फलंदाजी करताना एम एस सी पडवे संघाला एक माफक आव्हान एकोणसाठ धावा करायचे, प्रतिवर्षी बारा सरासरीने धावा करण्याची गरज आहे. परंतु पहिल्या षटकामध्ये सोहेल याने चांगलं षटक फेकलं होतं आणि फक्त पाचच धावा दिला. आता पाहूया युसुफ आपल्या कडे पहिला आणि संघाचं दुसरं षटक गेलं, समोर येतो सुनील. पाहूया.